नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, संजय निरुपम यांनी उबाठा सेनेच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे त्यांना आता काँग्रेसमधून काढून टाकण्यात आलेलं आहे. संजय निरुपम स्वतः म्हणतात की मी स्वतः राजीनामा दिला, मी अगोदर राजीनामा दिला आणि मगच माझ्यावरती काँग्रेसमधून काढून टाकण्याची कारवाई झाली. काल संजय निरुपम यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सध्याच्या काँग्रेसचे वाभाडे काढले. संजय यांना अचानक अशी दिव्यदृष्टी कशी प्राप्त झाली आणि त्यांनी काँग्रेसच्या कुरुक्षेत्रात झालेला सगळा रणसंग्राम अगदी डिट्टो कसा सांगितला याचं आश्चर्य मात्र तुम्हा आम्हाला प्रत्येकाला वाटतंय. काल संजय निरुपम यांनी काँग्रेसी केलेले निरूपण हे सगळ्यांना चकित करणारं होतं, कारण हे संजय निरुपम काँग्रेसमध्ये नाराज असूनही काँग्रेसमध्ये आहेत आणि आज ना उद्या आपली नाराजी दूर होईल अशी त्यांना आशा होती आणि त्यामुळे ते काँग्रेसमध्ये दबा धरून बसले होते. पण अखेरीस त्यांची इच्छा काही पूर्ण झालेली नाही आणि त्यामुळे त्यांनी congress विरोधात काल बंड पुकारलं आणि एक पत्रकार परिषद घेऊन टाकली. संजय निरुपम यांचा राजकीय इतिहास बघितला तर संजय निरुपम हे दैनिक दैनिक हिंदी सामनाचे संपादक होते आणि त्या संपादक पदाचा फायदा घेत त्यांनी खासदारकी मिळवली होती. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीला ते उभे राहिले होते आणि ती निवडणूक ते हरले होते. त्यावेळेस आपल्याला शिवसेनेनेच पाडलं, तत्कालीन शिवसेनेनेच पाडलं असा आरोप त्यांनी नुकताच केला होता आणि म्हणून आपण शिवसेनेचा राजीनामा दिला. आणि त्यानंतर हे संजय निरुपम हे थेट गेले कुठे, तर काँग्रेसमध्ये गेले. ज्यावेळेस ते शिवसेनेत होते त्यावेळेस हिंदुत्वाचा पुरस्कार करत होते आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर मात्र त्यांना सेक्युलरिझमचा साक्षात्कार झाला आणि त्या सेक्युलरिझम वरून मग ते शिवसेनेला आणि भाजपला दोघांनाही ताने मारत होते. तर असे हे संजय निरुपम त्यांना उत्तर पश्चिम मतदार मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून लोकसभेचं निव तिकीट हवं होतं, त्यांना निवडणूक लढवायची होती, पण ती जागा उबाठा सेनेला गेली आणि संजय निरुपम हे अस्वस्थ झाले.
तिथे उबाठा सेनेचे अमोल कीर्तीकर उभे राहणार आहेत आणि त्यांच्यावर कोरोना काळात खिचडी घोटाळ्याचा आरोप आहे. त्यावेळेस संजय निरुपम यांनी सरळ भूमिका घेतली की एका खिचडी चोराबरोबर आम्ही राहणार नाही, मी राहणार नाही असं संजय निरुपम म्हणाले. आणि तिथून संजय निरुपम आता काँग्रेसमध्ये राहणार की न राहणार असा प्रश्न निर्माण झाला. आज संजय निरुपम यांनी जे आरोप केलेले आहेत त्यात मुख्य आरोप आहे तो म्हणजे congress हे डाव्या पक्षांच्या हाती गेलेले आणि त्यात चुकीचं काही नाहीये मित्र, त्यात चुकीचं काही नाही. कारण कन्हैया कुमार असतील किंवा अनेक डावे असतील ते आता काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि ते सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या आसपास असतात. आणि त्यामुळे संजय निरुपम म्हणतात की congress ही आता लेफ्टिस्ट झालेली आहे. ज्या डाव्या पक्षांना कुठलंही भवितव्य या देशात राहिलेलं नाहीये त्यांचे नेते काँग्रेसमध्ये गेलेले आहेत आणि ते congress हँडल करतायत. मुळात ती सगळी मंडळी ही congress बुडवायला आलेली आहेत. पण आश्चर्याची गोष्ट अशी की हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहित होतं, पण त्याचा साक्षात्कार संजय निरुपम यांना उशिरा झाला. कारण संजय निरुपम यांच्याकडे ती दिव्यदृष्टी नव्हती आणि अचानक ती दिव्यदृष्टी संजय निरुपम यांना मिळाली आणि तिकीट नाकारल्यावर त्या दिव्यदृष्टीने काँग्रेसमधल्या सगळ्या घडामोडी संजय निरुपम हे एका फटक्यात बोलून गेले. संजय निरुपम यांनी आरोप केला की तो जो सेक्युलरिझम, गांधींचा सेक्युलरिझम होता तो आता राहिला नाही, तर हा नेहरूंचा सेक्युलरिझम, म्हणजे त्यांनी नेहरूंनाही दोष दिला की धर्म मानायचा नाही, कुठलाही धर्म मानायचा नाही. पण हे सांगताना संजय निरुपम मात्र अर्धवट सांगत होते, कारण धर्म मानायचा नाही हे बरोबर आहे, पण फक्त हिंदू धर्माला नाव ठेवायची ही काँग्रेसची रणनीती आहे. मुस्लिम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, त्याचं अनुनयन करायचं हे मात्र संजय निरुपम बोललेले नाहीत. आता ते का बोलले नाहीत? कारण त्यांचं पुढचं राजकारण कदाचित त्याच्यावर असेल आणि त्यामुळे संजय निरुपम हे आता स्वतःला आपण फार मोठे प्रेषित आहोत वगैरे वगैरे दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. पण ते काय जे सांगतायत, भविष्यवाणी जे करतायत किंवा अमकं घडतंय, घड घडणार आहे सांगतायत, ते सगळं तुम्हा आम्हाला कधीपासून माहित होतं.
असे संजय निरुपम ज्या वेळेस सांगतात की काँग्रेसमध्ये पाच सत्ता केंद्र आहे. आता यात पण नवीन काय आहे? सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी हे तर गांधी कुटुंब हे सगळंच सत्ता केंद्र आहे, त्यांच्या भोवतीच काँग्रेसची सत्ता गुंडाळलेली आहे किंवा आहे. तर त्यातही काही विशेष नाहीये. पण संजय निरुपम यांनी काँग्रेसी निरूपण केलं त्याचा एक गंभीर अर्थ देखील आहे. आणि तो अर्थ असा आहे मित्रांनो की आता संजय निरुपम यांना आपल्या भविष्याची तरतूद करायची. congress पक्ष तर सोडून दिलेला आहे, तिथे समाजवादी पक्षा पक्ष असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, त्याला कोणताही अर्थ राहिलेला नाही. किंवा जे जे सेक्युलर पक्ष congress सोडून बाकीचे सेक्युलर पक्ष त्यांना कोणताही अर्थ नाही, त्यांना कोणतंही भविष्य नाही. अशा वेळेस जायचं तर कुठे जायचं की जो पक्ष आपल्याला भविष्यात राजकारणात कुठेतरी उभं करेल त्या पक्षाकडे आपण जायचंय. आणि त्यासाठी संजय निरुपम यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मैदान खोदून ठेवलेलं आहे. मैदान खोदून ठेवलेलं आहे. आता तिथे त्यांना बॅटिंग करायची. मंडळी, माझ्याकडे सूत्रांनी जी माहिती दिली किंवा मला मी ज्यांच्याशी बोलतो त्यांनी जी माहिती दिली तर ती माहिती अशी आहे की संजय निरुपम हे शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्यासाठी प्रयत्न करतात. कदाचित या निवडणुकीच्या धामधुमीत नाही, पण त्यानंतर संजय निरुपम हा स्टान्स घेऊ शकतात आणि ते अर्थातच शिंदे यांच्या शिवसेनेत जाऊ शकतात. शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्यासाठी मित्रांनो त्यांनी कदाचित ही भूमिका घेतली असू शकते. गावाल्यानो, आमच्या कोकणात एक म्हण असा आणि ती म्हण अशी आ, फणस खाल्ल्यान आणि गुरुवार झाली. म्हणजे फणस खाल्ला की गुरुवार म्हणजे गरोदर झाली, फणस खाऊन गरोदर झाली असं त्याचा अर्थ आहे. मंडळी, फणस हा हे फळ असं आहे ना की ते जास्त खाल्लं तर पोट फुगतं, पोटात गॅस होतो आणि असं फुगलेलं पोट एखाद्या बाईचं बघून तिला तू गुरुवार आहेस का, म्हणजे गरोदर आहेस का असं विचारलं जातं. मंडळी, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय निरुपम यांनी सेक्युलरिझमवर सावध टीका करून, काँग्रेसवर प्रचंड टीका करून फणस खाल्लेला आहे, पण ते खरोखरच गरोदर आहेत का हा खरा प्रश्न आहे. आणि ते आहेत की नाही हे आगामी काळात तर दिसणार आहे. पण संजय निरुपम यांच्या काँग्रेसी निरूपणात ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते आहे की आता मागचा विचार त्यांना करायचा नाहीये, भविष्याकडे बघायचं आहे. आणि त्या दृष्टीने संजय निरुपम यांनी ग्राउंड खोदायला सुरुवात केलेली आहे. असो, शिवसेनेतून ज्या वेळेस संजय निरुपम हे काँग्रेसमध्ये आले त्यावेळेस त्यांनी शिवसेनेला दोष दिला. अर्थात ते जे कारण सांगतायत की बाळासाहेबांनी माझ्यासाठी प्रचार केला नाही, मा-, माझ्या विरोधात सुनील दत्त यांना जिंकू दिलं, मला उघड्यावर टाकलं वगैरे वगैरे, ते खरंही असेल, त्यात चुकीचं काही नसेल. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तिथेही निवडणूक हेच कारण होतं संजय निरुपम यांना पक्ष सोडण्यासाठी. आणि आजही congress सोडताना निवडणूक हेच कारण आहे. त्याच्यात तिकीट मिळाली नाही, कदाचित त्यांना तिकीट मिळाली असती तर संजय निरुपम यांनी काँग्रेसी निरूपण केलं नसतं, ही तितकंच खरं आहे. आणि मंडळी, म्हणूनच एक गोष्ट स्पष्ट करतो की या काँग्रेसी निरूपणात नेमकं काय आहे हे आपल्या समोर मांडायचं होतं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.